नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the mind master teach ह्या आपल्या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जीवन करेल रक्षण ते म्हणजे आपले शिक्षण. विद्यार्थी मित्रांनो, आपण समास पाहत आहोत आणि समासाचे प्रकार आतापर्यंत ज्या दोन व्हिडिओमध्ये आपण पाहिलं ते अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास व त्याचे जे प्रकार आहेत ते पाहिले. आज आपण जो व्हिडिओ पाहणार आहोत, जो त्याचा अभ्यास आपण करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, तो आहे समास म्हणजे द्वंद्व समास. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण आज जो समास बघणार आहोत तो द्वंद्व समास आणि त्याच्यामध्ये पहिला प्रकार जो आहे ते इतरत्र द्वंद्व समास. ह्याची ट्रिक काय आहे बरं, तर ह्याची ट्रिक आपण थोडं पाहू. यामध्ये विग्रह करताना आणि व या अवयवांचा उपयोग होतो. म्हणजे उदाहरण आपण जर बघितलं तर आई बाप, उदाहरण आपण बघितलं, उदाहरण समजा आपण बघितलं आई बाप, आई बाप. दुसरं उदाहरण आपण इथं बघू, बहीण भाऊ, बहीण भाऊ. याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला बघा, आई आई आणि बाप आणि दुसरं बहीण आणि भाऊ. म्हणजे इतरत्र द्वंद्व समाजामध्ये आपण ती ट्रिक जी बघितलेली आहे ती म्हणजे त्याचा विग्रह करताना आणि किंवा व या अवयवांचा उपयोग होतो. दुसरी महत्त्वाची ट्रिक याच्यामध्ये पाहिलं तर ही जोडी दर्शवते. याच्यामध्ये बघा आपण जर पाहिलं त्याच्यामध्ये काय आपल्याला दर्शवतं विद्यार्थी मित्रांनो, जोडी दर्शवते. जोडी बघा, जोडी दर्शवते. जसं आई आणि बाबा नाही ना, आई आणि बाबा ही जोडी आहे. त्याच पद्धतीने बहीण आणि भाऊ ही जोडी आहे, बरोबर आहे. जसं आई आणि बाप ही जोडी आणि बहीण आणि भाऊ यांची जोडी ही ट्रिक आहे, म्हणजे जोडी दर्शवते, जोडी दर्शवते, बरोबर. म्हणजेच आपण जर पाहायला गेलं तर याच्यामधली महत्त्वाची ट्रिक जी आहे ती याच्यामध्ये अवयवांचा उपयोग जो होतो तो आणि आणि वचा होतो, आणि दुसरी गोष्ट ती जोडी दर्शवते, हे आपल्याला नक्कीच कळाले असेल. तर दुसरा प्रकार आपण जो पाहणार आहोत तो पाहूया कोणता आहे. द्वंद्व समासमध्ये दुसरा प्रकार पाहू काय आहे बरं. बघा, ब दुसरा आपण पाहू वैकल्पिक द्वंद्व समास. वैकल्पिक द्वंद्व समास, द्वंद्व समास अत्यंत सोपा आहे, फक्त तुम्ही समजून घ्या विद्यार्थी मित्रांनो याची ट्रिक्स काय आहे. वैकल्पिक द्वंद्व समासमध्ये काय येतं, ज्या समासामध्ये विग्रह करताना किंवा अथवा या विकल्प दर्शवणाऱ्या उभयान्वयी अवयवाचा उपयोग तर करावा लागतो, त्याचबरोबर याच्यामध्ये विग्रह करताना किंवा अथवा ह्यांचा उपयोग होतो. जसं उदाहरण, आपण उदाहरण पाहू. उदाहरण पाहू याचं. उदाहरण बरे वाईट, बरे वाईट, बरोबर. बरे वाईट म्हणजे याच्यामध्ये काय आपण म्हटलेलं आहे, किंवा अथवा वा हे विकल्प इथे येतात. म्हणजे आता याच्यामध्ये बघा कसं होईल, बरे किंवा, बरे किंवा वाईट, बरोबर. दुसरं एक उदाहरण बघू आपण. समजा आपण दुसरं उदाहरण बघितलं याच्यामध्येच, जे की आपल्याला वैकल्पिक द्वंद्व समास दर्शवतात. दुसरं आपण बघितलं पास नापास, पास नापास, पास किंवा नापास. विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्यामध्ये महत्त्वाची ट्रिक तुम्हाला सांगतो.
याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर बघा, बरे वाईट, बरेच्या विरुद्ध काय येतं? वाईट. म्हणजे याच्यामध्ये काय दर्शवतो विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला जी ट्रिक बघायची आहे त्या ट्रिकमध्ये आपल्याला समजलं की याच्यामध्ये काय दर्शवलेलं आहे, विरुद्ध अर्थी शब्द दर्शवतात. दोन्ही शब्द जे आहेत ते विरुद्ध अर्थी असतात. ही आपल्याला अत्यंत महत्त्वाची ट्रिक्स आपल्याला मिळाली. म्हणजे काय दाखवत आहे तिथे? विरुद्धार्थी, विरुद्धार्थी, विरुद्धार्थी शब्द दर्शवतात. बरोबर. बघा, बरे वाईट, बरे किंवा वाईट, आणि त्याच्यामध्ये पास नापास, पास किंवा नापास, आणि याच्यामध्ये आपण पाहिलं तर विरुद्धार्थी शब्द आलेले आहेत. म्हणजे याच्यावरून आपल्याला कळतं की हा जो द्वंद्व समाजाचा जो प्रकार आहे याच्यामधला वैकल्पिक द्वंद्व समास हा इथे आपल्याला प्रकार पाहायला मिळाला. पुढे आपण पाहू याच्यामध्ये तिसरा जो प्रकार आहे क म्हणू आपण त्याला, क समाहार द्वंद्व द्वंद्व समास. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये पहा, विग्रह करताना पदाचा अर्थाशिवाय त्या जातीच्या इतर काही घटकांचा आपल्याला इथे समावेश होताना दिसतो. म्हणजे जो शब्द असेल त्याच्या व्यतिरिक्त दुसरे त्याचा अर्थ दर्शवणारे, किंवा ते तर आहेतच, परंतु त्याच्या व्यतिरिक्त दुसरे आपले त्या जातीचे दर्शवणारे काही शब्द त्याच्यामध्ये आलेले असतात किंवा दर्शवतात. जसं उदाहरण द्यायला गेलं तर आपण बघू, उदाहरण बघू त्यांची काही. बघा, उदाहरण आपण बघू. विग्रह करताना ज्या पदाचा अर्थाशिवाय त्या जातीच्या इतर घटकांचा आपल्याला याच्यामध्ये काही अर्थबोध होतो. जसं आपण बघू उदाहरण बघू, अंथरुण पांघरुण. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा किती सोपं आहे. बघा, अंथरुण आणि पांघरुण, बरोबर आहे. अंथरुण पांघरुण म्हणजे असं नाही, अंथरुण पांघरुण म्हणजे काय, त्याच्यामध्ये चादर आली, त्याच्यामध्ये तुमचं बिछाना पूर्ण आला, असं नाही की फक्त अंथरुण पांघरुण म्हणजे काय, तर त्याच्या जातीचे सर्व घटक. दुसरं उदाहरण बघू पाय आपण, बाजार हाट. बाजार हाट म्हटलं तर काय होईल बघा, बाजार हाट. बाजार हाट म्हणजे आपण बाजाराला गेल्यानंतर सर्व काही जे साहित्य लागणार आहे ते सगळं जे आपण घेऊन येतो त्याला आपण बाजार हाट म्हणतो. बाजार हाट म्हटलं की असं नाही की एकच घटक आपण काहीतरी घेतो किंवा फक्त कोबी घेतली किंवा एखादा मसाला, असं नाही. तर बाजार हाट म्हणजे आपण त्याच्यामध्ये असणारे सगळे जे घटक आहेत ते सर्व त्याच्यामध्ये समाविष्ट होतात. दुसरं गोष्ट समजा आपण म्हटलं घरदार.
घरदार म्हणजे सर्व, त्या घरातील सर्व काही गोष्टी किंवा घरातील सर्व लोक हाच याचा इथे समाविष्ट होतो. म्हणजे याच्यामध्ये काय आपण ट्रिक पाहिली विद्यार्थी मित्रांनो, ती ट्रिक आहे की याच्यामध्ये काय होतं, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्याचा अर्थ न होता त्याच जातीचे इतर घटक दर्शवतात, त्याच जातीचे इतर घटक आपल्याला काय होतात, दर्शवतात, बरोबर आहे, दर्शवतात. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला आज आपण जो पाहिला द्वंद्व समास, याच्यामध्ये इतरेतर द्वंद्व समास पाहिलं, त्याच्यामध्ये आपण पाहिलं की त्या समासामध्ये आई बाप आणि त्या दोघांच्या शब्दामध्ये आपण फोड केल्यानंतर आई आणि बाप असं दर्शवतं. महत्त्वाची ट्रिक म्हणजे काय पाहिली की ते जोडी दर्शवतात. दुसरं आपण पाहिलं वैकल्पिक द्वंद्व समास, याच्यामध्ये बरे वाईट, बरे किंवा वाईट, याच्यामध्ये महत्त्वाची ट्रिक आपण पाहिली ती म्हणजे विरुद्धार्थी शब्द दर्शवतात. जसं पास आहे त्याच्या विरुद्ध आपण नापास म्हणतो. त्याच्यानंतर आपण द्वैत समाजामधला तिसरा बघितला तो म्हणजे समाहार द्वंद्व समास. ह्याच्यामध्ये अंथरूण पांघरून, आता अंथरूण पांघरून म्हणजे नाही समजत ना आपल्याला काय आहे नेमकं, तर याच्यामध्ये अंथरूण पांघरून म्हणजे सगळे घटक लागणारे जे आपल्याला अंथरुणासाठी किंवा पांघरुणासाठी लागणारे सगळे घटक. बाजारहाट म्हटलं की बाजारहाट नेमकं काय, तर त्याच्यामध्ये असणारा सर्व जो बाजार. घरदार म्हणजे घरातील सर्व वस्तू किंवा सर्व लोक, हे आपल्याला इथे ट्रिक कळाली. विद्यार्थी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि मागचे व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही त्याची लिंक दिलेली आहे, ते सर्व व्हिडिओ पहा. उरलेला जो आपला जो काही समास आहे तो समास आपण पुढच्या लेक्चरमध्ये किंवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की पाहू. तो आहे बहुव्रीही समास व त्याचे प्रकार आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की पाहू. नमस्कार.